बीड जिल्ह्यातलं परळी शहर एक लगबगीचं ठिकाण. महादेवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ह्याच शहरात आहे. त्यामुळे वर्षाचा पहिला सण म्हणून संक्रांतीच्या दिवशी परळीत गर्दी असणार हे निश्चित होतं. पण उलट झालं. 14 जानेवारीपासून परळीत जमावबंदी लावण्यात येते. त्याला कारण असतं walmik karad. गेल्या 14 दिवसांपासून CIDच्या कस्टडीत असणाऱ्या वाल्मिक कराडची आज सुनावणी होती आणि पोलिसांना माहिती असतं की कराडला जामीन मिळाला नाही तर त्याचे समर्थक राडा करणार आणि होतं देखील तसंच. सध्या कराड समर्थकांनी परळी बंद केली. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की परळीत नेमकं घडलं काय. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. संतोष देशमुख यांच्या हत्येचं मूळ म्हणता येईल ते आवादा कंपनी खंडणी प्रकरणाला. आता वाल्मिक कराडवर आरोप आहे की वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडे खंडणी मागितली होती. या प्रकरणात 9 डिसेंबर 2024 रोजी वाल्मिक कराडवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता आणि जवळपास 22 दिवस फरार असल्यानंतर 31 डिसेंबर रोजी walmik karad हा पुण्यात CIDला शरण गेला होता. त्यानंतर CIDनं त्याला केज न्यायालयासमोर हजर केलं होतं आणि केज न्यायालयानं त्याला 14 दिवसांची CID कोठडी सुनावली होती. त्याची ती 14 दिवसांची कोठडी आज म्हणजे 14 जानेवारी रोजी संपणार होती. आता या 14 दिवसांमध्ये walmik karad विरोधात CIDला कोणताही सबळ पुरावा आढळला नाही. त्यामुळे आज म्हणजेच 14 जानेवारी रोजी जेव्हा वाल्मिक कराडला केज न्यायालयासमोर हजर करायचं त्यावेळी त्याची कस्टडी पुन्हा मिळवण्याचं मोठं आव्हान CID समोर होतं. या दरम्यान दुपारी 1 वाजेच्या सुमारास CID Valmik कराडला घेऊन केज कोर्टात हजर होते. तर दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ परळीत त्याचे समर्थक जमावबंदीचे उल्लंघन करून एकत्रित आले होते. त्याशिवाय महत्त्वाची बाब म्हणजे वाल्मिक कराडच्या आई पारुबाई कराड या देखील सकाळी 8 वाजेपासून परळी पोलीस स्थानकाबाहेर ठिय्या आंदोलन करत होत्या. तसंच बऱ्याच कराड समर्थकांनी त्यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देखील सुरू होती. त्याशिवाय सुरेश धस, मनोज जरांगे पाटील, जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागर त्यांचे पोस्टर देखील जाळण्यात येत होते. तर इकडे केज न्यायालयात दोन्ही बाजूचा युक्तिवाद झाला आणि केज न्यायालयानं वाल्मिक कराडला CID कोठडीतून न्यायालयीन कोठडीत पाठवलं. त्याशिवाय त्याच्यावर Macoca अंतर्गत देखील कारवाई करण्यात आली. पण एक गोष्ट होती, जसं वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी आणि मोक्का लावण्याची बाब ही माध्यमांनी प्रसारित केली, तसं परळीचं वातावरण तापण्यास सुरुवात झाली. वाल्मिक कराड समर्थकांनी परळी बंदची हाक दिली आणि अवघ्या 10 मिनिटातच पूर्ण परळी बंद झालं. आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत परळी शहरातील मुख्य चौक असलेला झाशीची राणी टावर चौक या भागातील सगळी बाजारपेठ बंद करण्यात आली होती. त्याशिवाय कराड समर्थकांनी बाजारपेठेत रॅली काढून व्यापाऱ्यांना दुकान बंद करण्याचं आवाहन देखील केलं होतं.
तसंच परळी उद्यान असू द्या की भाजीपाला मार्केट असू द्या, हे सगळं कराड समर्थकांनी बंद केलं होतं. तसंच बसस्थानकात जाऊन walmik karad समर्थकांनी बसवर देखील दगडफेक केल्याची माहिती समोर आली आहे. कराड समर्थकांचं म्हणणं होतं की walmik karad हे निर्दोष आहे, त्यांच्यावर राजकीय द्वेषापोटी आणि जातीयवादातून गुन्हा दाखल करण्यात आलाय, त्यांच्यावरचे सगळे गुन्हे मागे घ्या अशी मागणी walmik karad समर्थक वारंवार करताना दिसत होते. तर परळी पोलीस स्थानकाबाहेर आंदोलनाला बसलेल्या वाल्मिक कराडच्या आई पारुबाई कराड यांची देखील प्रकृती बिघडली होती. तसंच स्थानिक डॉक्टरांची टीम देखील त्यांची तपासणी करण्यासाठी त्या ठिकाणी दाखल झाली होती आणि तपासणी करताना डॉक्टरांनी सांगितलं होतं की पारुबाई कराड यांचा बीपी हा 200च्या वर गेलाय, त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करणं गरजेचं आहे. मात्र पारुबाई कराड ह्या काही मागे हटायला तयार नव्हत्या. त्यांचं म्हणणं होतं की जोपर्यंत माझ्या मुलाचे गुन्हे मागे घेतले जात नाही तोपर्यंत मी आंदोलन थांबवणार नाही. सध्याची परिस्थिती पाहिली तर परळी शहर पूर्णपणे बंद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मग ते झाशीची राणी टॉवर चौकातील बाजारपेठ असो किंवा बस स्थानकाबाहेरील फळबाजार असो, ही सगळी ठिकाणं सद्यस्थितीत आपल्याला बंद झाल्याची पाहायला मिळते. तसंच उद्या आता Macoca कोर्टात वाल्मिक कराडवर सुनावणी होणार आहे, त्यामध्ये काय समोर येईल याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.